नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा कांदा पोहा.
तर बटाटा पोहा बनवण्यासाठी मी इथे पोहे घेतले आहेत. आता हे पोहे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर याच्यामधली मेन प्रोसेस ही असते की आपल्याला हे पोहे अगदी व्यवस्थित असे धुवून घ्यायचे असतात. हे असे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे आपल्याला चाळणीतच धुवून घ्यायचे. जर आपण टोपात वगैरे धुतले ना ते पाणी जास्त त्याच्यामध्ये जातं आणि मग ते पोहे एकदम नरम होतात. अशा प्रकारे आपण हे पोहे धुवून घेतले आहेत. आता हे आपण हे दहा मिनटं ठेवून देणार आहोत. तर मी ते कढई गरम करत ठेवली आहे, त्यात आपण टाकणार आहोत तेल. आपलं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे. हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये तळून. हे आपल्याला चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी. हे बघा, इथे आपले शेंगदाणे आता तळून झालेले आहेत. आपण हे आता काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत पहिले अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं. हे चांगलं फुलून द्यायचं आपल्याला. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा, कढीपत्ता आणि मिरची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कांदा आपल्याला जरासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे काम कांदा आपला शिजलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपलं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर परतूया आपण आता. आता यातच आपण टाकणार आहोत आवश्यकतेनुसार मीठ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतला आहे आणि मीठ सुद्धा आपण परतून घेणार आहोत.
थोडीशी आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, अर्धा चमचा. आणि इथे आपण बटाटा घेतला आहे तो टाकणार आहोत, बारीक करून घेतला आहे एकदम. आता आपण हा बटाटा थोडा वाफेवर शिजून घेणार आहोत थोडं. तर आपण झाकण ठेवून हा आता शिजून घेणार आहोत. आपण पाहूया. तर इथे आपला बटाटा सुद्धा आता इथे शिजलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत पोहे. तुम्ही पाहू शकता पोहे कसे सुळसुळीत झालेत एकदम. अशा प्रकारे आपण व्यवस्थित धुतले ना तर ते पोहे असे सुळसुळीत आणि मोकळे मोकळे होतात. ते बघा. यात टाकणार आहोत आपण तळलेले शेंगदाणे आणि आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता एकदम मोकळे मोकळे असे आपले इथे हे बटाटा पोहे झाले आहेत. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चमचाभर साखर. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालणार आहे, पण साखर टाकल्यामुळे ना एक चांगली टेस्ट येते. आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर सारी. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपले झटपट असे हे कांदा पोहे आता इथे तयार झाले, तुम्ही पाहू शकता छान दिसतात एकदम. आता आपण याला एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेणार आहोत. इथे आपले दोन मिनटं झाली आहेत, हे बघा. आणि आपले पोहे सुद्धा इथे आता रेडी झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे सर्विंग डिशमध्ये काढून दाखवते. आता आपण प्लेटमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता कसे मोकळे मोकळे आपले इथे हे बटाटा पोहे रेडी झाले आहेत. बघा एकदम सुळसुळीत झाले आहे, मोकळे अगदी जसे हॉटेलमध्ये मिळतात ना तसेच एकदम मोकळे मोकळे असे तुम्ही पाहू शकता. छान असे आपले कांदा पोहे इथे तयार झाले आहेत. थोडीशी गार्निशिंगसाठी मी ते कोथिंबीर टाकते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर या माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.